ब्रेकनंतर 10च्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि यानंतर महत्त्वाच्या घडामोडींचा घेऊया सुपरफास्ट आढावा टॉप 25 न्यूजमधून. 3 ऑगस्टला पवार कुटुंबीय येणार एकत्र. मुंबईत युगेंद्र पवार आणि तनिष्ठा यांचा साखरपुडा. साखरपुड्याच्या समारंभासाठी sharad pawar आणि ajit pawar एकत्र येणार. बोरिवली आणि दहिसरमध्ये मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेतील शेकडो कार्यकर्त्यांचा शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार प्रकाश सुर्वेंच्या उपस्थितीत पक्षप्रवेश संपन्न. 9 वर्षानंतर पार पडलेल्या bhandara bank निवडणुकीत 98% मतदान. congress आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये थेट लढत. उद्या मतमोजणी. पाटणमधील मल्हारपेठ ग्रामपंचायतीत डिजिटल नेमप्लेट आणि QR code प्रणालीचा पालकमंत्री shambhuraj desai हस्ते शुभारंभ. भारत विरुद्ध इंग्लंड कसोटी मालिकेत चौथा सामना अनिर्णित. shubman gill, ravindra jadeja आणि वॉशिंग्टन सुंदर यांच्या झुंजार शतकी खेळीमुळे सामना वाचवण्यात भारताला यश.